उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे रविवारी एकतीस डिसेंबर रोजी solapur दौऱ्यावर येत आहेत. सकाळी सात वाजता छत्रपती संभाजीनगर येथून शासकीय वाहनाने सोलापूरकडे रवाना होणार आहेत. रविवारी दिवसभर solapur शहर व ग्रामीण परिसरातील कार्यक्रमांना हजेरी ते लावणार आहेत. सायंकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान ते शासकीय वाहनाने कोल्हापूरकडे रवाना होणार आहेत. सकाळी साडेनऊच्या दरम्यान पालकमंत्री पंढरपूर येथील पंडित प्रदीप मिश्रा यांच्या श्री हरिहर शिव महापुराण कथा कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. त्यानंतर साडे अकरा वाजता श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेचे दर्शन घेणार असून दुपारी एक दरम्यान जिल्हा नियोजन समिती निधीकडून कासेगाव येथे केलेल्या वन विभागाच्या विविध विकास कामांची पाहणी ते करणार आहेत. त्यानंतर पंढरपूर तालुक्यातील रांजणी गावात डी पी सी निधीतून केलेल्या विविध कामांची पाहणी ते करणार आहेत. त्यानंतर मंगळवेढा तालुक्यातील मोजे दमानी नगर येथील विविध कामांची पाहणी करणार आहेत. पावणे पाच दरम्यान पालकमंत्री सोलापूरकडे रवाना होतील. साडेपाच दरम्यान विजापूर रोड येथील आयोजित लोकमंगल फाउंडेशनच्या सामुदायिक विवाह सोहळ्याला ते हजेरी लावणार आहेत. त्यानंतर साडेसहा दरम्यान ते कोल्हापूरकडे पुन्हा एकदा रवाना होणार आहेत.